अ, नमस्कार. चोपडा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक अ, होऊ घातलेली आहे. यासाठी एकतीस सदस्यांसाठी निवडणूक होते. चोपडा शहरातले एकूण मतदार आहेत सहासष्ट हजार सहाशे त्रेसष्ट. चोपडा शहराचे अ, एकूण प्रभागाची संख्या आहे पंधरा. त्यापैकी चौदा प्रभाग हे दोन सदस्य आणि एक प्रभाग हा तीन सदस्यांचा असेल. तर राज्य निवडणूक आयोगाने एकूण मतदारांची प्रभागनिहाय अ, मतदान निश्चिती करायची, म- मतदान केंद्र निश्चिती करायची. त्यासाठी एका मतदान केंद्रावर नऊशे ते हजार एवढे मतदार यायला पाहिजे, असं त्यांच्या गाईडलाईन्स आहेत. त्या अनुषंगाने आपण आज अ, विविध प्रभागात भेटी देऊन अ, मतदान केंद्राची प्रक्रिया पूर्ण करतो आहे. लवकरच आपण मतदान केंद्रांची अंतिम यादी प्रसिद्ध करू.